नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आता म्हणजे गावावरून शाळेवर, म्हणजे पुसद ते चिचघाट. आणि आमच्या गावावरून जे काही निसर्गाचा सुंदर रूप आपल्याला पाहायला भेटतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीलाच बघा आमच्या गावापाशी असलेली हे वडाची झाडं. घाटोडी ते ज्योतिनगर या दोन्ही गावाच्या मधोमध ही झाडं आहेत आणि खूप मोठी मोठी झाडं आहे. लहानपणी खूप खेळलो या झाडाखाली आणि सावली खूप गडद असते उन्हाळ्यात याची. असे मागं दोन समोर दोन अशी मोठी मोठी चार झाडं आहे मित्रांनो. लहानपणी खूप या पारंब्यावर खेळलो आम्ही. माझं गाव क्रॉस केल्यानंतर लागतं धुंदी हे गाव आणि धुंदी गाव ओलांडल्याच्या नंतर समोर मित्रांनो धुंदी आणि बेलगावमधला हा घाट लागतो. घाटाला सुरुवात झालेली आहे आणि या घाटाला विशेष महत्त्व आहे, ते तुम्हाला समोर दाखवतोच मी काय आहे ते. तर सुंदर असा निसर्गाचा आनंद घेत घेत जर आपण प्रवास केला तर आपला प्रवास नक्कीच सुखकर आणि एकदम आनंदमयी होतो, नाही का. तर नुकतंच घाटाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला मी समोर म्हणजे या घाटात काय विशेष असं पाहायसारखं ते सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, हा मजेशीर व्हिडिओ होणार आहे. या ठिकाणावरून सकाळचा सूर्योदय जो आहे तो जबरदस्त पाहायला भेटतो आपल्याला. हे जे ठिकाण आहे हे धुंदीपासून जवळच आहे आणि बेलगाव आणि धुंदी या दोन्ही गावाच्या मधात जो घाट असतो त्या घाटामध्ये हे ठिकाण आपल्याला पाहायला भेटतं. आता सध्या म्हणजे फेब्रुवारी महिना चालू आहे आणि झाडं हे ते सर्व म्हणजे सुकलेले आहे, पण पावसाळ्यात इथचा जो नजारा असतो काही औरच असतो. खूप भारी वाटतं पाहायला. सकाळचं धुकं, सूर्योदय ह्या गोष्टी तर खूप सुंदर असतात. तर मित्रांनो, या ठिकाणाला विशेष महत्त्व यासाठी आहे की या ठिकाणी संत श्री सेवालाल बापू यांनी गाई चारलेले आहे आणि हेच ते ठिकाण आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी बांधलेले हे मंदिर आहे. जगदंबा मातेचं मंदिर आहे, श्यामकी माताचं मंदिर आहे, सेवालाल महाराजचं मंदिर आहे आणि जेतालाल महाराजाचं मंदिर आहे. तर अतिशय सुंदर पवित्र असं ठिकाण आहे आणि विशेष म्हणजे सर्व निसर्गाच्या कुशीत वसलेलं ठिकाण आहे. तुम्हाला इथं एक एका दिवसाचा तुमचा एक छोटासा ट्रिपसुद्धा होऊ शकते या ठिकाणी. आणि हे जे ठिकाण आहे हे दिग्रसपासून सोळा किलोमीटर आणि पुसदपासून एक पंधरा सोळा किलोमीटर अंतरावर आहे. तर कदाचित कधी या रस्त्याने तुम्ही आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे आणि जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. चला तर आता इथून आपण समोर निघू, नाही का मित्रांनो. सेवालाल बापूच्या मंदिरापासून थोडं समोर आल्यानंतर आपल्याला जंगलामध्ये लोकनायक बापूजी अणे स्मृती उद्यान म्हणून पाहायला भेटतं. हा एरिया जो आहे बेलगावांच्या जंगलामध्ये येतो आणि या ठिकाणी बापूजी आणि अणे यांनी म्हणजे एक जंगल सत्याग्रह केला होता. त्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी असं हे एक वनोद्यान बांधण्यात आलेलं आहे. आणि सध्या वन विभागाचे कर्मचारी म्हणजे उन्हाळ्यात वनवा लागाव नाही या कारणाने तिथचे जे काही म्हणजे जिथे जिथे माणसं पब्लिक फिरते ना त्या ठिकाणचे कचरा साफसफाई करताय तुम्ही पाहू शकता. आणि हे जे ठिकाण आहे हे जंगलाच्या एकदम मधोमध आहे. चौबाजूनी घनदाट असं जंगल आहे, पाहू शकता मागं तुम्ही. आणि हा रोड बघा, जबरदस्त असा रोड आहे हा मागचा बघा. सुंदर असा मोर, भारताचा राष्ट्रीय पक्षी आपल्याला पाहायला भेटलेला आहे. मस्त फिरत आहे, मोठा मोर आहे. आणि एक खूपच चांगली गोष्ट आहे की आपल्याला या जंगलात मोठे मोठे असे चार पाच मोर पाहायला भेटत आहे. चार पाच पेक्षा जास्त आहे. मित्रांनो, आपण दिग्रस आणि आर्णी क्रॉस केल्याच्या नंतर आपल्याला हा यवतमाळ मार्ग आहे आणि बरंच समोर आल्यानंतर आता इथून यवतमाळ पंधरा किलोमीटर आहे.
बघा हे निसर्गाचं सौंदर्य. कधी कधी हे सौंदर्य पाहण्यासाठी माणसं हजारो रुपये खर्च करते नाही का, आणि आपल्याला हे फ्रीमध्ये सुद्धा पाहायला भेटतं. हा तलाव जो आहे तो यवतमाळपासून एक दहा पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गावापासून सुरू केलेला आपला हा प्रवास दिग्रस आर्णी यवतमाळ मार्गे चिचघाट या ठिकाणी संपलेला आहे. आणि अडीच तीन तासानंतर आपण इथं पोहोचलो, मस्त निसर्गाचा आनंद घेत. तर तुम्हाला या व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे बुधवारला, उद्याच घाटंजी बैल बाजारमध्ये. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.